हो गया.
काय सांगू राया, याड मला लागलंय आईच्या पालखीला नाचायचं. लागलं की नाही तुम्हाला पण वेड गावी जाण्याचं आणि पालखीला नाचायचं? नक्कीच लागलं असेल. आणि मित्रांनो, मी निघालेले होळीसाठी शिमग्याला माझ्या आईच्या गावी. आणि इकडे माझ्या मिस्टरसाठी म्हणतात नाही का, हिला गावी जायचे वेड असतं, सो म्हणून मी बोलत आहे. आणि वाजलेत बघा किती सकाळचे 5:30. जाणार होतो 4:30ला निघणार होतो, 4 वाजता उठणार होतो, 4:30ला आम्ही निघायचं ठरवलेलं आहे, कारण होतं नंतर ऊन पडणार. हा हो, 5:45 झाले तर 5:45 झाले. सो जरा पट्टापट आपल्याला निघायचं आणि आपल्या ride ला सुरुवात करायची आहे. साई बच्चू आपला रात्री गेलेला आहे आणि पोचलाही असेल. इकडे पांडावरती बॅग बांधलेली आहे आणि बॅग खूपच मोठी झालेली आहे, पडली नाही पाहिजे ना, व्यवस्थित बांधा. ही एक आहे टँक बॅग माझ्यासोबत आहे. असे आमचे 3 बॅग्स आहेत आणि एक आम्ही साईसोबत दिलेली आहे. असे 4 बॅग आहेत आमच्या. सो चला आता पटापट आपण ride ला सुरुवात करूया. चला मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. कसं काय मंडळी, कोकणात जायची केवढी हौस नाही का? आणि सकाळी सकाळी अशी मित्रांनो थंडी लागली असेल गाडीवरती, अक्षरशः मिस्टर कुठेतरी पटापट थांबवा आणि आपण मस्त गरम गरम चहा पिऊया. शेवटी आम्ही एका छोट्याशा स्टॉल वरती थांबलो, गोपी वडेवाले. मग तिकडे चहा प्यायला म्हटलं, मिस्टर म्हटलं चला नाश्ता पण करूया. मस्त गरम गरम सिंगल उसळ वडा खाल्ला आणि आमच्या दिवसाची सुरुवात केलेली आहे उसळ वड्यापासून. आणि आता ride ला सुरुवात केलेली आहे पुन्हा एकदा. आता रस्ता तर मोकळा दिसत आहे, इकडे ट्रॅफिक नाही, पण चला. मिस्टर म्हणतात ना किती तुला कोकणात माहेरी जायची घाई असते नाही का? आता सांगा मित्रांनो, माहेरी जायला कोणाला आवडत नाही, नाही का? आणि गावी कोकणात जायला तर कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतं नाही का? मग तुम्हाला आवडतं की नाही हो? हो बोलताय. <laughs> ठीक आहे, चला मग ride करूया मस्त पैकी. आता बघूया आता दुसरा स्टॉप आपण कुठे घेतोय.
सो फायनल मित्रांनो, दुसरा एक स्टॉप आम्ही घेतलेला आहे आणि इकडे पांडामध्ये हवा भरण्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत. आम्ही पण पाणी वगैरे प्यायलो. आता ऊन लागायला सुरुवात झालेली आहे आणि इथेच मग म्हटलं की एक छोटासा आपण ड्रोन शूट करूया. मस्त हायवेचा एक नजारा शूट करून पुन्हा एकदा आपण ride ला आपल्या सुरुवात करूया. चला पटापट आपल्या पटापट पोहोचायचं आहे, कारण आता मिस्टरांना म्हटलं पटापट ride मारा, कारण ऊन लागायला सुरुवात झालेली आहे. ट्रॅफिक पाहू शकतो मित्रांनो किती आहे ते, पूर्ण खचाखच भरलंय. हो. पूर्ण जाम झालंय. आमची बघा ride कुठून चालली आणि वरती बघा सगळे सावकाश, मातीतून स्लिप होण्याची असते ना भीती. सगळे bike वाले. चला कोकणात चला. आणि आपली पांडा निघालेली आहे ट्रॅफिक मधून फक्त 5 मिनिटामध्ये. पांडा मस्त धावते हा. एकदम झापझूप झापझूप. जाम म्हणजे जाम मित्रांनो ट्रॅफिक आहे, माहिती नाही कधी निघेल काय. मोठमोठे ट्रक पण अडकले आणि बस पण. bike वाले फक्त निघाले. सो पाहिले का मित्रांनो, कोकणात जाण्याचा मार्ग एवढा काही सोपा नाहीये. पूर्ण ट्रॅफिकचा सामना करून जावं लागतं नाही का. पुन्हा एकदा ट्रॅफिक लागलेली आहे. यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से. नाही नाही मित्रांनो, सफर काय संपत नाही आपला. खूप मोठा सफर वाटतोय. आणि मित्रांनो आता 2 मिनिटामध्ये महाडला आपण पोहोचणार आणि फक्त 3.5 तासामध्ये आपण महाडमध्ये येऊन पोहोचलेली आहे आपली पांडा. आणि पांडाचे रायडर्स आहेत ते पण मस्त ride करत आहेत. आणि तिथून मग आपल्याला लागणार आहे अर्धा पाऊण तास आपल्या गावी पोहोचण्यासाठी कोतवालला. थोडंसं कुठेतरी थांबूया, खूप तहान लागलेली आहे. एकदा पाणी पिऊन घेऊया, आहे ना हो? लागले ना तहान? हा, पाणी पियासाठी थांबूया.
सो फायनल मित्रांनो, पोलादपूरमध्ये येऊन मी पोहोचलेली आहे आणि साईनी फोन केलेला की मम्मा मला वडापाव घेऊन ये. आणि जे आमचं नेहमीचं दुकान आहे श्री समर्थ वडापाव, तिकडे येऊनच मी थांबलेली आहे वडापाव घेण्यासाठी. दादा वहिनी ओळखीचे आहेत. काल जे माणसं आली त्यांच्याबरोबर आताच बोलत होते की तुमची आठवण काढलेली, तर म्हटलं त्यांना पण भेटून जाऊया. आणि इकडे मस्त गरम गरम वडापाव बनत आहेत, साईला घेऊया, प्लस कलिंगड पण आणायला सांगितलंय ते पण घेऊया आणि नंतर मग आपण निघूया. पावभाजी, पॅटीस, कटलेट आणि मस्त गरम गरम चहा पण मिळतो. मच्छीच्या बरोबर बाजूलाच मित्रांनो आमची गाडी उभी केली. मच्छी बघा, सुकी मच्छीसाठी फेमस आहे आमचं पोलादपूर.
मी उठलेलो आहे दादासोबत तारक मेहता.
होळी तर काय खाणार? होळी रे होळी, पुरणाची पोळी, सो मित्रांनो मस्त आम्ही आलो आणि जेवलो आणि लगेचच झोपलो, कारण सकाळी लवकर उठलो त्यासाठी झोप आलेली, आराम केला मस्त.
पुरणपोळी.
आता उठलो आम्ही, मस्त फ्रेश झालेलो आहे. आणि आज होळी आहे तर सगळे मुलांचं असं ते काम, लाकडं वगैरे आणतात नाही का, ते मी दाखवेल तुम्हाला कसे आमच्याकडे लाकडं वगैरे आणतात ते आणि होळी वगैरे रचतात ते. तर आपण व्हिडिओ कंटिन्यू करणार आहोत. आणि चला मग आता काय जेवण खाऊन बनवायचं आहे, सुरुवात करूया. संध्याकाळचं वातावरण बघा मस्त गावचं. मी आमच्या अंगणामध्ये उभी आहे. इकडे आमची तुळशी वृंदावन आहे मस्त.
मजाला रेसला अवली भवती नाचा हो, अवली भवती नाचा वंदे पारिले बंधवानी हो, पारिले बंधवानी रेखा.
तो भाई, holi जलाने से पहले देखिए, यहाँ पे गांव में घूमते हैं लोग और बोलते हैं, पूरा गाँव आ गया। तो गाइस, यहाँ पे चालू हो गया होली का, होली जलाने का प्रोसेस चालू हो गया। होली हो गए। ये देखिए, और भागे लोग।
सकाळ सकाळ, शुभ सकाळ मित्रांनो. सकाळ झालेली आहे मस्त. रात्री आपली होळी जळालेली आहे. आपल्या परंपरेनुसार गावची होळी तुम्ही पाहिली असेल कशी करतात ती. सगळ्या लाकडांनी रचली जाते होळी, नंतर मग ती पेटवली जाते. तिच्या भोवतानी पाच फेऱ्या अशा मारल्या जातात. काय काय जी जुनी परंपरेची गाणी आहे ती पण बोलली जातात. आणि आता मी तयार झालेली आहे. सो मी चाललेली आहे. आमच्या गावी मॅरेथॉन असतं. आमच्या गावी म्हणजे कोतवाल बुद्रुकमध्ये, हे आमचंच गाव आहे. कोतवाल खुर्द हे गाव आणि कोतवाल बुद्रुक ते गाव, दोन्ही गाव माझीच गाव आहेत. सो त्या गावी मी चाललेली आहे. मॅरेथॉन असते आमच्या गावाला स्पर्धा, तर ती स्पर्धा पाहण्यासाठी. सो तुम्ही पण ती स्पर्धा नक्की पहा. आणि आजचा होळीचा व्हिडिओ इथेच आपण एंडिंग करूया. हा व्हिडिओ नवीन असणार आहे. सो हा होळीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल बटन ऑल करा असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा. स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, bye bye.